श्रीगोंदा तालुक्यातील बेलवंडी गावात पडलेल्या विजेच्या ताराचा शॉक लागून शेतकऱ्याचा जागीच मृत्यू झाला असून त्यासोबत दोन शेळ्या देखील मरण पावल्या आहेत संभाजी किसन वाळके असे मृत शेतकऱ्याचे नाव आहे याबाबत सविस्तर माहिती अशी की बेलवंडी गावातील वाळके वस्तीवरील शेतकरी संभाजी किसन वाळके हे सकाळीच शेळ्या घेऊन नदीच्या कडेला शेळ्या चरायला घेऊन गेले होते मात्र नदीच्या कडेला असलेल्या शेतात दोन विद्युत स्तंभ रात्री पडलेल्या पावसात खाली पडले होते विजेचे स्तंभ पडून सुमारे अठरा तास उलटले तरी देखील त्यातील विद्युत पुरवठा चालू होता दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास शेळ्या चरत असताना विद्युत विद्युत प्रवाह जवळ असणाऱ्या आणि त्यांना प्रवाहाचा धक्का लागला यावेळी हे देखील जवळच असल्याने त्यांना सुद्धा या विद्युत प्रवाह तारेचा तीव्र धक्का लागला त्यामुळे ते जागीच निधन पावले ही बाब संभाजी वळगे यांच्या नातेवाईकांच्या लक्षात आल्याने त्यांनी तात्काळ जवळच असणाऱ्या विद्युत ट्रान्सफॉर्मचा विद्युत पुरवठा खंडित केला परंतु तोपर्यंत संभाजी वाळके यांच्यासह दोन शेळ्या मृत्युमुखी पडल्या होत्या रात्रीच दोन विद्युत स्तंभ खाली पडले होते ही बाब विद्युत महावितरणच्या लक्षात आल्यावर त्यांनी विद्युत पुरवठा खंडित करणे गरजेचे होते मात्र सदर विद्युत प्रवाह अखंडपणे सुरू राहिल्याने आज एका शेतकऱ्याचा बळी गेला आहे महावितरण विभागाच्या चुकीमुळेच शेतकऱ्याचा मृत्यू झाला आहे अशा शब्दात महावितरणच्या संदर्भात बेलवंडीचे माजी सरपंच उत्तम ढाके यांनी जाहीर निषेध केला काल रात्री पाऊस झाला त्यामध्ये आमच्या शेतामध्ये पोल विजेचे पोल पडले त्याची वायर पण खाली तुटून पडली सकाळी का आज सकाळी आमचे सासरे संभाजी वाळके हे शेतामध्ये शेळ्या चारायला म्हणून गेले त्यांना काहीच अंदाज नव्हता की लाईट चालू आहे की बंद आहे त्यामुळे ते सहज गेले त्यांच्या शेळ्याही तिथे दोन चिकटल्या त्या शेळ्याही गेल्या आणि त्यांना त्या शेळ्याच्या आशेने ते पुढे गेले तेही चिकटून जागेवरतीच गेले त्यामुळं माझी इलेक्ट्रिक बोर्डाला अशी विनंती आहे की उद्याच्या काळात ही अशी घटना कुणाच्याही कुटुंबामध्ये नाही घडावा म्हणून त्यांनी आम्हाला न्याय द्यावा एवढं सांगायचं सदर घटनेला महावितरण जबाबदार आहे अशी माझी विनंती आहे त्यांना बिलवंडी गावामध्ये काल इलेक्ट्रिक बोर्ड महावितरणच्या माध्यमातून त्यांनी ज्या पूल रवलेली होती ती पोलाची खोली अत्यंत कमी असताना ती पोल पूर्ण पडलेली होती इलेक्ट्री बोर्डाने एक दक्षता घेण्याची अत्यंत लय गरज होती की ज्या ठिकाणी पाऊस किंवा वादळ होईल त्या ते ठिकाणी त्यांनी की ते त्या ठिकाणची लाईट बंद करणं अत्यंत लय गरजेचं आहे कारण शेतकरी कुटुंबातल्या प्रत्येक माणसाला माहीत असतं की आमची डी पी इथं आहे पण ला... ला ला ती लाईट पोल पाडल्यानंतर लाईट पूर्णतः बंद झालेली असती पण ती लाईट इलेटरी बोर्डाच्या माध्यमातून कंटिन्यू चालू राहिल्यानंतर आमच्या शेतकरी कुटुंबातला आमचा एक माणूस वाळके कुटुंबातला माणूस शेळ्या चारायला जात असताना शेळ्या चारायला एक नदीच्या कडला गेला असताना त्यांच्या दोन शेळ्या त्या ठिकाणी चिकटल्यानंतर ते सुद्धा तिथे गेलेले आहेत दोन शेळ्या त्याच्यानंतर एक वन्यप्राणी त्या ठिकाणी गेलेले आहेत म्हणून उद्याच्या काळामध्ये महावितरणच्या ज्या चुकीच्या धोरणामुळं आमच्या शेतकरी कुटुंबातला एक एक माणूस जर अशा गोष्टीमुळं जर गेला तर त्याला पूर्णतः हा महावितरणचा पूर्ण दोष आहे असं मी मानतो कारण महावितरण हे शेतकरी कुटुंबातला आम्ही शेतकऱ्या कुटुंबातलीच प्रत्येकाने मोटरीची बिलं असतील कोणत्या गोष्टी असतील ही बिलं भरण्याचं आत्तापर्यंत शेतकऱ्यांनी प्रामाणिक काम केलेलं आहे पण या मात महावितरणच्यामुळं आमच्या शेतकरी कुटुंबाचा जर जीव जात असेल तर मी माझ्या वतीने माझ्या कुटुंबाच्या वतीने आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्या मे महावितरणचा मी निषेध करतो लोकनायक न्यूज